सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने आंबा बागायतदारांचे विमा नुकसान भरपाई संदर्भातील प्रश्न निकाली काढण्यासाठी लवकरच विमा कंपनीचे प्रतिनिधी आणि मंत्रालय स्तरावरील अधिकाऱ्यांची बैठक आपल्या अध्यक्षतेखाली घेतली जाईल असा विश्वास पालकमंत्री नितेश राणे यांनी देवगड येथे आंबा बागायदारांच्या झालेल्या बैठकीत व्यक्त केला यावेळी राणे काय म्हणाले ते पाहूया

आपल्या सगळ्यांचं म्हणणं मांडू शकतो आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांचे दोन आठवड्या अगोदरच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जेव्हा कार्यक्रमा रेल्वे मुद्दा उल्लेख साहेबांना

आणि आता हे सगळे मुद्दे आपल्याकडून ऐकून घेतल्यानंतर जो विषय मी प्रामुख्याने ह्याच्यावर काम करणार आहे तो एक म्हणजे येणाऱ्या आठवड्यात आठ दिवसांमध्ये मॅडम आपण ह्याचा बैठकीचा पुढचा टप्पा म्हणून या सगळ्या विमा कंपन्यांच्या प्रतिनिधी बरोबर जिल्ह्याच्या मंत्री म्हणून आपण माझी बैठक आयोजित करावे आणि हे सगळे जे आहेत

ఏ గురు నరుల వైపే ఏ ఏ పుస్తకం किनारे वर्णा वर्णाचे रस्ते आणि टुंडार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते निसर्गाच्या समृद्धीचावगड येथील एसी नॉन एसी रूम तुमच्या बजेट मध्ये उपलब्ध संपर्क एक्क्याण्णव पंचाहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन चौऱ्याण्णव एकवीस चौदा चौपन्न चोवीस शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य मग कसला विचार करतायताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी ला भेट द्यायला सिंधुदुर्ग जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत